नमस्कार मंडळी वेलकम टू निरालिमाय चॅनल मंडळी श्री दुर्गा सप्तशती पाठाचा अकरावा अध्याय आपण श्रवण करणार आहोत श्री गणेशाय नमहा श्री दुर्गाय नमहा श्री दुर्गा सप्तशती एकदशोध्याया देवांकडून देवीची स्तुती आणि देवीकडून देवांना वरदान मी भुवनेश्वरी देवीचे ध्यान करतो तिची अंगकांती प्रभातीच्या सूर्यासारखी आहे तिच्या मस्तकावर चंद्रकोरीने युक्त असा मुगुट आहे तिचे स्तन पुष्ट असून तिला तीन नेत्र आहेत ती हसतमुख आहे तिने आपल्या हातात पाश आणि अंकुश धारण केले असून तिचे दोन हात अभय मुद्रा आणि वरद मुद्रा यांनी शोभून दिसत आहे ओम ऋषी म्हणाले हे राजा त्या ठिकाणी देवीकडून दैत्याधिपती शुंभ मारला गेल्यावर इंद्रादी देवांनी अग्नीला पुढे करून त्या कात्या यांनी देवीची स्तुती आरंभली त्यावेळी इष्ट उद्दिष्ट प्राप्त झाल्यामुळे त्यांची मुखकमळे प्रफुल्लित दिसत होती आणि त्यांच्या प्रकाशाने दिशाही उजळून निघाल्या होत्या देव म्हणाले हे शरणागतांची पीडाहरण करणाऱ्या देवी तू आमच्यावर प्रसन्न हो हे जगन्माते प्रसन्न हो हे विश्वेश्वरी या विश्वाचे रक्षण कर हे देवी तूच चराचर जगताची आधीश्वरी आहेस हे देवी तूच या जगाचा एकमात्र आधार आहेस कारण पृथ्वी रूपात तूच स्थित आहेस तुझा पराक्रम अनुलंघनीय आहे जलरूपात स्थित राहून तू सर्व जगाला तृप्त करतेस हे देवी तूच अनंत बलाने संपन्न अशी वैष्णवी शक्ती आहेस तूच या विश्वाच्या उत्पत्तीस कारणभूत परामाया आहेस हे देवी या सर्व जगाला तूच मोहित केले असून तू प्रसन्न होताच या पृथ्वीवरच मोक्षप्राप्ती करून देतेस हे देवी सर्व प्रकारच्या विद्या ही तुझीच भिन्न भिन्न रूपे असून या जगातील स्त्रिया तुझ्याच मूर्ती आहेत हे जगदंबे या विश्वाला तूच एकमात्र व्यापून आहेस तुझी स्तुती आम्ही काय करणार कारण तू स्तवनापलीकडची अशी परावाणी आहेस हे देवी तूच सर्व भूतांचे स्वरूप सर्वात्म रूप आहेस आणि तूच स्वर्ग किंवा मुक्ती देणारी आहेस म्हणून तुझी स्तुती करण्यास वेदही समर्थ नाहीत अशी आम्ही तुझी स्तुती करतो तेव्हा तुझ्या स्तुतीसाठी शब्दांमध्ये यापेक्षा अधिक चांगली वचने काय असू शकतात हे सर्व लोकांच्या हृदयात बुद्धिरूपाने अधिष्ठित असणाऱ्या आणि स्वर्ग आणि मोक्ष देणाऱ्या नारायणी देवी तुला नमस्कार असो हे कला का रूपानी क्रमशः अंतिम परिणामाकडे अवस्था परिवर्तनाकडे नेणाऱ्या आणि विश्वाचा लय संहार करण्यास समर्थ असणाऱ्या नारायणी तुला नमस्कार असो हे नारायणी तू सर्व प्रकारचे मंगल करणारी मंगलमयी आहेस तू कल्याणकर्ती शिवा आहेस हे सर्व प्रकारचे पुरुषार्थ साधून देणाऱ्या शरणागतांचे रक्षण करणाऱ्या त्रिनयना गौरी तुला नमस्कार असो हे नारायणी तू सृष्टीची उत्पत्ती पालन आणि संहार करणारी शक्ती आहेस तू सनातन तिन्ही गुणांचे आश्रयस्थान आणि सर्व गुणमयी आहेस तुला नमस्कार असो हे शरण आलेल्या दिनदुबळ्यांचे रक्षण करण्यात अत्यंत तत्पर असणाऱ्या आणि सर्वांचे दुःख दूर करणाऱ्या देवी नारायणी तुला नमस्कार असो हे ब्रह्माणीचे रूप धारण करून हंसयुक्त विमानात बसणाऱ्या आणि कुश मिश्रित जल कमंडलूतील मंत्रोक्त जलदर्भाने शिंपडणाऱ्या नारायणी तुला नमस्कार असो हे माहेश्वरी रूपाने त्रिशूल चंद्र आणि सर्प धारण करणाऱ्या आणि महावृषभावर स्वार होणाऱ्या नारायणी तुला नमस्कार असो हे निष्पाप असे कौमारी रूप धारण करणाऱ्या हाती महाशक्ती धरणाऱ्या आणि मयूर कुकुट यांनी वेष्टितयुक्त अशा नारायणी तुला नमस्कार असो हे शंख चक्र गदा आणि शारंग धनुष्य अशी उत्तम आयुधे धारण करणाऱ्या वैष्णवी शक्तीरूप नारायणी तू आमच्यावर प्रसन्न हो तुला नमस्कार असो हे हातामध्ये भयंकर महाचक्र घेऊन आपल्या दाढेवर पृथ्वी उचलून धरणाऱ्या वाराही रूप कल्याणमयी नारायणी तुला नमस्कार असो हे अतिशय उग्र असे नरसिंह रूप धारण करून दैत्यांचा वध करण्यास उद्युक्त झालेल्या आणि त्रैलोक्याचे रक्षण करण्यास सदैव तत्पर अशा नारायणी तुला नमस्कार असो हे मस्तकावर मुकुट आणि हातात धारण करणाऱ्या सहस्र नयनांनी दैदिप्यमान दिसणाऱ्या आणि वृत्रासुराचे प्राण हरण करणाऱ्या इंद्रशक्तीरूपा ऐंद्री नारायणी तुला नमस्कार असो हे दैत्यांच्या मोठ्या सैन्यांचा संहार करणाऱ्या भयंकर स्वरूप धारण करून विकट गर्जना करणाऱ्या शिवदूती स्वरूप स्वरूपिणी नारायणी तुला नमस्कार असो हे दाढांमुळे विक्राळ तोंड दिसणारी नरमुंड माळेने विभूषित आणि मुंडासुराचा वध करणारी चामुंडारूपी नारायणी तुला नमस्कार असो हे महालक्ष्मी लज्जा महाविद्या श्रद्धा पुष्टी स्वधा ध्रुवा महारात्री आणि महाअविद्या महामाया रूपिणी नारायणी तुला नमस्कार असो हे मेधा तीव्र बुद्धी सरस्वती वरा श्रेष्ठा भूती ऐश्वर्यरूपी, प्राभ्रवी भुऱ्या रंगाची पार्वती तामसी महाकाली नियता परायण आणि रूपिणी नारायणी तुला नमस्कार असो हे सर्व स्वरूपा सर्वेश्वरी आणि सर्व प्रकारच्या शक्तींनी संपन्न अशा दिव्यरूपिणी दुर्गादेवी तू आमचे सर्व प्रकारच्या भयांपासून रक्षण कर तुला नमस्कार असो हे कात्यायनी तुझे तीन नेत्रांनी सुशोभित असे सौम्य मुख सर्व प्रकारच्या भयांपासून आमचे रक्षण करो तुला नमस्कार असो हे भद्रकाली प्रखर ज्वालांमुळे भयंकर उग्र वाटणारा आणि सर्व असुरांचा नाश करणारा तुझा त्रिशूल भीतीपासून आमचे रक्षण करो तुला नमस्कार असो हे देवी जी आपल्या ध्वनीने निनादाने सर्व जगाला व्यापून दैत्यांचे तेज नष्ट करते ती तुझी दिव्य घंटा माता जशी पुत्रांचे पापांपासून रक्षण करते तसे आमचे पापांपासून रक्षण करो हे चंडिके ज्याला असुरांचे रक्त आणि मेद लागलेले आहेत ते तुझ्या हातात शोभणारे उज्वल खडग आम्हाला मंगलप्रद हो तुला आम्ही नमस्कार करतो हे देवी तू प्रसन्न झालीस तर सर्व रोगांचा नाश करतेस पण रागावलीस तर सर्व इष्ट कामनाही नष्ट करतेस जे तुला शरण येतात त्यांच्यावर संकटे येतच नाहीत आणि तुला शरण असलेले लोक इतरांना आश्रय देणारे होतात हे देवी अंबिके तू आपले स्वरूप अनेक विभूतींमध्ये विभक्त करून या धर्मद्रोही महादैत्यांचा आज जो संहार केलास ते कार्य तुझ्याशिवाय दुसरा कोण करू शकेल विवेकरूपी दीप आहे अशा ज्ञानाला प्रकाशित करणाऱ्या विद्यांमध्ये शास्त्रांमध्ये आणि आदिवाक्यात वेदातील महावाक्यात तुझ्याशिवाय अन्य कोणाचे वर्णन आहे तसेच या विश्वाला अज्ञानमय घोर अंधकाराने परिपूर्ण भरलेल्या अशा ममतारूपी दरीत वारंवार फिरावयास लावणारी तुझ्याशिवाय अन्य कोणती शक्ती आहे जेथे राक्षस आहेत भयंकर विषारी सर्प आहेत शत्रू आहेत चोर लुटेऱ्यांची सैन्य टोळ्या आहेत वणवा पेटलेला आहे अशा ठिकाणी आणि समुद्रातही उपस्थित राहून तू त्यांच्या उपद्रवांपासून विश्वाचे मानवांचे भक्तांचे रक्षण करतेस हे विश्वेश्वरी तू विश्वाचे पालन पोषण करतेस तू विश्वात्मिका आहेस आणि म्हणून विश्वाला धारण करतेस तू भगवान विश्वनाथालाही वंदनीय आहेस जे लोक तुझ्या समोर भक्तीने नतमस्तक होतात ते समस्त विश्वाला आश्रय देणारे होतात हे देवी तू आमच्यावर प्रसन्न हो यावेळी असुरांचा वध करून तू ज्याप्रमाणे आमचे रक्षण केलेस तसेच शत्रूंपासून आमचे नेहमी रक्षण कर सर्व जगातील पापे नष्ट कर तसेच उत्पाद आणि पातके यांपासून फलस्वरूप उत्पन्न होणाऱ्या महामारी आदी मोठमोठ्या उपद्रवांपासून रोगांपासून आमचे रक्षण कर हे विश्वाची आर्तता हरण करणाऱ्या देवी आम्ही तुझ्या चरणांवर नतमस्तक आहोत तू आमच्यावर प्रसन्न हो हे त्रैलोक्यात वास करणाऱ्या सर्वांनाच पूज्य असणाऱ्या परमेश्वरी तू सर्व लोकांना वरदान दे तेव्हा देवांच्या स्तुतीने प्रसन्न झालेली देवी म्हणाली हे देवांनो मी वरदायिनी आहे तरी तुमच्या मनात जी इच्छा असेल तो वर मागा जगावर उपकार करण्यासाठी उपयुक्त असा वर मी अवश्य देईन तेव्हा देव म्हणाले हे अखिल त्रैलोक्याच्या ईश्वरी तू या तिन्ही लोकातील सर्व बाधांचे दुःख संकटांचे निरसन कर आणि आमच्या शत्रूंचा नाश करीत राहा देवी म्हणाली देव हो वैवस्वत मन्वंतरातील अठ्ठावीसाव्या युगात शुंभ आणि निशुंभ नावाचे अन्य दोन महादैत्य उत्पन्न होतील त्यावेळी मी नंदगोपालाच्या घरी त्याची पत्नी यशोदा हिच्या गर्भातून अवतीर्ण होऊन विंध्य पर्वतात जाऊन राहीन आणि त्या दोन्ही असुरांचा नाश करीन त्यानंतर मी पुन्हा एकदा अत्यंत भयंकर रूप घेऊन पृथ्वीवर अवतार घेईन आणि वैप्रचित्त नामक दानवाचा नाश करीन त्यावेळी त्या, त्या महाभयंकर अशा वैप्रचित्त महादैत्यांना भक्षण करताना माझे दात डाळिंबाच्या फुलासारखे लाल होतील तेव्हापासून स्वर्गामध्ये देव आणि मृत्यू लोकात मानव रक्तदंतिका या नावाने माझी नेहमी स्तुती करतील त्यानंतर पुन्हा जेव्हा पृथ्वीवर शंभर वर्षे दुष्काळ पडून पाण्याचा अभाव होईल तेव्हा मुनिजनांनी माझी स्तुती केल्यावर मी पृथ्वीवर अयोनिजा स्वयंभू अशी प्रगट होईन त्यावेळी मी माझ्या शंभर नेत्रांनी कृपादृष्टीने त्या मुनींकडे पाहीन तेव्हापासून लोक शताक्षी या नावाने माझी कीर्ती गातील देव हो त्यावेळी करून मी माझ्या शरीरातून उत्पन्न झालेल्या प्राणधारक अशा शाकांनी भाज्यांनी सर्व लोकांचे प्राणीमात्रांचे आणि देवांचे भरणपोषण करीन तसे केल्याने मी शाकंभरी या नावाने पृथ्वीवर विख्यात होईन आणि त्याच अवतारात दुर्गम नामक महादैत्याचा वधही करीन त्यामुळे मी दुर्गा देवी या नावाने विख्यात होईल मग मी हिमालयात भीमरूप रुद्ररूप धारण करून मुनींच्या रक्षणासाठी हिमालयावर राहणाऱ्या राक्षसांना भक्षण त्या त्यासमयी सर्व मुनिजन माझी नम्रतापूर्वक स्तुती करतील त्यामुळे मी भीमादेवी या नावाने विख्यात होईल जेव्हा अरुण नामक दैत्य त्रैलोक्यास भयंकर उपद्रव करील तेव्हा मी त्रैलोक्याच्या हितासाठी भ्रमर रूप घेऊन आणि सहा पायांचे असंख्य भ्रमर निर्माण करून त्या महादैत्याचा वध करीन त्यावेळी सर्व लोक मला भ्रामरी देवी या नावाने माझी स्तुती करतील याप्रमाणे जेव्हा जेव्हा या जगात दानवी बाधा उत्पन्न होईल तेव्हा तेव्हा अवतार घेऊन मी शत्रूंचा संहार करीन ओम याप्रमाणे श्री मार्कंडय पुराणातील सावर्णिक मन्वंतरातील देवी महात्म्य कथेतील देवी स्तुती नावाचा अकरावा अध्याय पूर्ण झाला श्री दुर्गायी नमहा